मित्रांनो, कशी का आहात, बरी आहात ना? मी दीप्ती urade माझे पहिल्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आम्ही जात आहेत काळदुर्ग किल्ल्यावर. तर आम्ही अजून चढायला सुरुवात हो नाही करत मिलं, ताऊच आम्ही फार हटलो आहेत. तर काय माहीत आता काय होत आहे, तर अजून कोढेकवरती आहे त्या हो नाही माहीत मिलं. पहिले तुम्ही येऊन सांगू शकत कसा का रस्ता आहे तो. यो कसा खोसा म्हणजे जसा तसा अंग काढून जायचा नाही. वेल हो मधीच ना अडकून पडली ना तर पहिले दोन दात पाडून ठेवन. अजून माणसं आली आहेत. ही ना गा ही
हाय मित्राहो, मी आहे urade बत्तीस पंधरा. हे आहे सिद्धिताई, ते आहे दीप्तीताई. दीप्तीताई दीप्तीताई जवळ मोबाईल दिलेला होता, आपण काय चालून चालून हटली, फार हटली.
फार बेकार
ती पाय कशी कर, त्या पाय कसा करते, हु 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 असा करीते. तर आता काय सांगायचं, आम्हाला माणसा टाकून पडली ते तिकडं ना. आता ते घाबरवा जसा लागला आहे नांगसाल तुम्ही. या पाय कसा रस्ता जायासाठी फार बेटा आहे रस्ता जायासाठी. आम्ही त्याच्याच चालू आहेत, वाकून पुकून कशी चालू आहे तर आम्हालाच माहीत. या पाय कसा जायचा रस्ता आहे ना. पुढे आमची माणसं थांबेल हवी, फार हटली हवी. हे तो अशी अशी झाडे आहेत तर काय सांगायचा. माझा बहीण असते या असा झाडा आहे या असा ना, माझा वहिनीच या असा झाडा आहे. तर तिकडे थांबेल, त्यांना अगोदर पाठवला तिकडे हवी. तर तुम्हाला दाखवून आता आम्ही फार आम्ही आता फार व्याट मजा करणार आहात, कारण की पंधरा ऑगस्टला काळदुर्ग किल्ल्यावर फार मजा रह, फार व्याट गौरी नाचत आम्ही. जर नाचली तर तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे ना. आता आमची माणसं कशी हापस उपस जाऊन बसली हवी ती तुम्हाला दाखवत आहे. धाव चला बाय. ही ना का आमची माणसं कशी ही कशी हटले हा. एक तर छत्री घेणं आहे, एक एक छत्री घेणं आहे वैनास, या माझा वैनास नाही आता माझा बहिणास.
जाड्या जाड्या जाग्यावर
दोघ्या जाड्या, या दोघ्या जाड्या कवाच पाठवलं होता यांना, फार वेळ चालता. ही नाही का ना ती माझी बहिणास तिकडं जेमतेम पोहोचलो आहेत. ही पाय नामानला चढायचं आहे अजून ते हा ते किल्ल्यावर तथ फार व्याट मजा करून आम्ही. जर ढोलकी आणली होई ना तर फार व्याट नाचणार आहेत. आमची कॉमेडीवाली माणसं पुढेच गेली का नाही. हा ही माझी बहिणास <laughs> कर खुश झाली. <laughs> फार मजा केली, पण काय सांगू, आवाज तर तुम्हाला येत असेल, माणसं किती मजा करत आहेत ती. आता तुम्हाला पाहायच भेटेल.
मध्ये.
ये नाही, जवळ ये, जवळ ये. हो, तर तुम्ही नांगू शकत. तर आम्ही फार वेळ असं खाली उतरायला लागलोय. गुफा पाहाया आता तुम्हाला पुढे पाहायच भेटेल कशी माणसं जाती, दाखवू काय तुम्हाला ती कशी माणसं जात आहेत, रेंगटत बिंगटत जात आहेत. या काय कसा एक जायला लागला. <laughs> हा आता पाहू शकत एवढी डोंगर वरती, तसं आम्ही चढून असं उतरून असं असं आलं आहेत. आता तुम्हाला गुफा दाखवत आहे. गुफा एकदम खाली आहे. अरे रस्ता फार वाईट आहे. हा रस्ता कसा जाया आहे.
तुम्हाला सांगतो कमी
हाय गाईज, याच्याची
जास्त नाही खायचा.
ओय मी तिथं येऊ ना.
हा ये ना.
इकडं माणसं लुंगली आहेत, माणसं म्हणजे पुढे आहेत. आमची सिद्धिताई
नाही नाही.
नाही आहे. हात कर असा. हा एकदा परत, एकदा परत दिसत ना आम्ही. एकदा परत, एकदा हात कर ना हात. हा मग हात नाही करे यो.
एवढी माणसं गुफा पाहायला आले आहेत, पण गुफेत काय जाया रस्ता नाही मिळत
आहे पण जाताना ये.
आहे, पण ते तशी जायला लागत आहे. तर कसा जातील तर आता यांना? तुम्ही जाणार आहात काय? तुम्ही कोण जाणार आहे? सगळ्या घाबरल्या बाया. दूर दूर गुफेत उतरण्यासाठी रस्ता नांगा कसा आहे त्या तिकडे सिद्धिताई दीपूताई बापाई डोलं तर फार वेळ चमकत.
ए चल ये तू आता. तुला आता जाते आता.
हे पहा
एकदमच नको फिरू हा. दिसते.
गुफेत उतर. ही पाय माझी बहिणीस कशी ये तथा आता तर ठेव उलटी रे. हा आता यो पाय खा. हा बाई येस.
पब्लिक. हे उलटा फिरू नको, असं फिर, असं फिर. हा साधा. सीधे ये पकडत आहे ये. सगळे आले ना.
असा ठेवला आहे, थोडासा दर आहे म्हणजे असा.
हाय मित्र, दरवर्षी मस्त किल्ल्यावर गौरी नाचत, पण काय या वर्षा काय मजा ना होती, त्यामुळे काय तिकडचा दाखवला ना तुम्हाला. तर आता आम्ही उतरायला लागलो आहे. जोहार, जय आदिवासी.